हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण सांडग्याची भाजी बनवतोय, सांडग्याची, नवीन सांडग्याची. हे दाखवते तुम्हाला कशी बनवते मी ते. नवीन सांडग्याची आज भाजी बनवायची आपल्याला. हे बघा, पातेलं ठेवले, त्यात तेल ठेवले. हे बघा, सांडगे तळून घेतलेत मी. हे बघा, ही कच्चे असे दिसतात, तळून घेतलेले असे दिसतात. चला तर आता आपण भाजी टाकणार आहे. पहिल्यांदा आपण जिरी मोहरी टाकणार आहे. तेल तापलेलं आहे आपलं, जिरी मोहरी टाकायची. हे बघा, तडतडून द्यायचं चांगलं. आता कढीपत्ता टाकू आपण थोडासा. हे बघा, लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक करून घेतले ते टाकते मी. कांदा आणि टोमॅटो घेतले चिरून. हे बघा, कांदा टाकते आता. आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला कांदा. आता थोडीशी हळद पण टाकायची आपल्याला. कांदा भाजत आलाय. आता आपल्याला टोमॅटो पण टाकायचं आणि चांगलं ही करायचं, परतून घ्यायचंय. एकदम थोडंसं शिजेपर्यंत आपल्याला ठेवायचंय. आता हलवून आपल्याला थोडीशी याच्यावर ताटली झाकायची. हे बघा, आता हे तेलात चांगलं शिजून द्यायचंय टोमॅटो कांदा. चला आता शिजून देऊ थोडं पाच मिनिटं. हे बघा, कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजलंय आपलं. आता आपण या त्यात काळं तिखट टाकणार आहे, म्हणजे घरी केलेला मसाला टाकणार आहे. हे बघा, घरी केलेला मी मसाला आहे. आपल्याला एवढाच टाकायचं, दुसरं काय नाही टाकायचं. छोटे चमचे आहेत ही, तीन चमचे टाकले मी, तीन. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. हे बघा, एक चमचा मीठ टाकते मी. आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय, कमी गॅस करून. माऊली बघा कसा वराडतोय. आज त्याची मम्मी गेली कामाला, म्हणून माझ्याकडे स्वयंपाक आलाय. पप्पाला ते बाबांना डबा द्यायला लागतो, गबस. हा, बाबाला त्याच्या डबा द्यायला लागतो बाबांना, म्हणून स्वयंपाक लवकर चालू केलाय मी. हे बघा, मिक्स केलंय.
थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी, दोन तीन चमचे. हे बघा, आता मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी ओतायचं आता. चला आता आपण पाहिजे तेवढं पाणी ओतून घेणार आहे, आपल्याला पाहिजे असेल तेवढं. शिजायला लागतं या सांडग्याला पाणी. मिक्सरचं भांडं मी धुवून टाकले. अजून आपल्याला पाणी ओतायचं थोडं, सांडगे शिजायला पाणी लागतं. भाकरी बनवायची आपल्याला बाजरीची, त्यामुळं पातळ बनवलंय मी. चला तर आता आता आपण शिजून देणार आहे. जरा फुल गॅस करणार आहे, उकळी काढणार आहे, नंतर कमी गॅस करणार आहे. चला आता आपण सांडग्याची भाजी शिजून देऊ थोडा वेळ. हे बघा सांडग्याची पातळ भाजी आता आपली रस्सा भाजी तयार आहे. शिजलेत आपले सांडग्याची भाजी शिजली. हे बघा आता ही बाजरीची भाकरी आपल्याला बनवायची. बाजरीच्या भाकरी बरोबर ही खायचंय आता आपल्याला. त्यांना डबा द्यायला लागतो ना, त्यामुळे पातळ जास्त बनवलंय जरा थोडस. त्यांना भाकरी बरोबर लागतं पातळ. आणि रस्सा छान पण लागतो सांडग्याचा या. हे बघा कसा झालाय रस्सा सांगा. पातळ रस्सा भाजी, सांडग्याची भाजी, रस्सा भाजी.
मला असं कर. आई माझी असं कर, असं कर, असं कर. आता आपली आपली माझी आपली आपली माझं.
सांडग्याची भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.